एकत्रित आलेले आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी या क्षणाची आहे. चाकूरकर साहेब आणि तुकाराम बाबा हे एकाच विचारपीठावरती एकत्रित आलेलं आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आपण या ठिकाणी बघायला मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी जे आशा आपल्या सर्वांना मनामध्ये होती की चाकूरकर साहेब आणि बाबा एकत्रित आले पाहिजे, तर तुम्ही बघू शकता बाबा आणि चाकूरकर साहेब हे एकत्रित त्या ठिकाणी आलेले आहेत आणि हा जो लढा आता आपल्याला जिंकायचा आहे तर तो निश्चितच या आता एकत्रित येण्यामुळे लढला जाणार आहे आणि तो जिंकल्यासुद्धा जाणार आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. तर हे आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे महिला आंदोलनाच्या दृष्टिकोनातून. आपण बघू शकतो त्या ठिकाणी पूर्ण नेतृत्व त्या ठिकाणी आहे. हे लाईव्ह क्षणदृश्य आपण बघत आहोत सध्या ठाणे या ठिकाणावरून. अतिशय चांगली गोष्ट आहे की जे आपलं पूर्ण नेतृत्व आहे ते पूर्ण नेतृत्व एका ठिकाणी आहे आणि नेतृत्व एका ठिकाणी असल्याचा फायदा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला
आणि त्याप्रमाणे आता मी विषय संपवतो आणि लोकनेते बाळासाहेब आज बोलवलं नव्हतं, त्याच्या आपण साहेबांनी सांगितलं काल मी आता परमिशन पण आपल्याला भेटत नव्हती. साहेब बोलले एवढ्या लांबून आता गावावरनं आले, ते बसले, ते परत त्यांना हे करून नाराजगी न व्यक्त म्हणून त्यांनी
आदरणीय चाकूरकर साहेब त्या ठिकाणी आहेत, बाबा सुद्धा आहेत. आता चाकूरकर साहेब बोलणार आहेत.
आम्हाला नेतृत्व मान्यता आहे का? सांगितलेलं ऐकता का?
त्या ठिकाणी चाकूरकर साहेब काही सूचना प्रशिक्षणार्थी बांधवांना करत आहेत.
आंदोलन राहिलेलं आहे. सगळेजण बसून घ्या, जरा खाली बसा. आपलं आंदोलन हे पाठीमागे कोण व्हॉलेंटियर, पाठीमागे ठाण्याचे कार्यकर्ते कोण आहेत जरा बघा.
आंदोलनाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मागे पवन भट तुम्ही बघू शकता, त्यासोबतच
इकडल्या बाजूला कोण बसलं इकडे बघा.
प्रशिक्षणार्थी सध्या त्यांच्यासोबत चर्चा करतायत, महिला नेतृत्व सुद्धा आहे. त्या ठिकाणी चाकूरकर साहेब आपण बघू शकता. हे सगळे सगळ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना सूचना सुद्धा त्या ठिकाणी देण्यात येत आहेत, आपण बघू शकता.
तिथं दूध लय चांगलं असते, दूध तूप गावरानी.
खायले
प्रशिक्षणार्थी बांधवांना सूचना देण्याचं काम सध्या चाकूरकर साहेब करत आहेत.
लोकांना काय बघितलं
त्यांच्या माध्यमातून मागे पवन भड आहेत उभे, आपले प्रशिक्षणार्थी बांधव आहेत, प्रकाशदादा साबळे आहेत.
हे काय
चाकूरकर साहेब सध्या प्रशिक्षणार्थी बांधवांना काही सूचना देत आहेत.
वावरात जाणार माणूस पाहिजे, चांगला पाहिजे. वावरातून रोज बाहेर आला पाहिजे.
प्रशिक्षणार्थी बांधवांना काही सूचना देत आहेत. खूप महत्त्वाच्या ह्या निश्चितच सूचना आहेत. मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आंदोलन कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला यशस्वी करायचं आहे, परंतु जी संख्या आहे त्या संख्याबळाचा जर आपण विचार केला तर पुन्हा एकदा कमेंट करणाऱ्या प्रशिक्षणार्थी बांधव निराश केलेलं दिसतंय. पाहिजे त्या प्रमाणामध्ये इथे संख्या तुम्ही बघू शकता की आंदोलन स्थळ आणि उपस्थित विद्यार्थी हे निलेश पाटील कुबे आहेत आणि विद्यार्थ्यांची जर आपण संख्या पाहिली तर ती प्रचंड कमी आहे. मग आपण 1,34,000 विद्यार्थ्यांचा प्रश्न उपस्थित करतो आणि उपस्थित विद्यार्थ्यांची जर संख्या कमी असेल तर मग नेतृत्वाने आंदोलन लढायचं कसं आणि लढायचं कोणाच्या बळावरती, हा मोठा प्रश्न आहे. तर ह्यापुढे आंदोलन करायचं की नाही हाही मोठा एक प्रश्न त्या ठिकाणी आता उपस्थित झालेला आहे. लेकरच नसले तर कोणाच्या भरोश्यावर आंदोलन करायचं? बाबा आहेत त्या ठिकाणी. संख्या खूप कमी आहे विद्यार्थी मित्रांनो. संख्या जर नसली तर आंदोलन करायचं का नाही हाच मोठा प्रश्न आहे. आता तुम्ही सांगा. आता तुम्ही कमेंट तर खूप करता, सध्या घरी बसून तुम्ही आता आंदोलन बघत आहात, ठीक आहे, सर्वजण कमेंट करतो, परंतु उपस्थिती जर तिथं नसेल तर मग हे यशस्वी आंदोलन यशस्वी कसं होणार आहे?
बरोबर आहे का? आता बघा बरं कसं दिसलं नाही. दिसलं नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आवाज
कोणच नाही.
अरे आमच्या.
या ताईचं टाळ्या वाजवून आपल्यामध्ये स्किल किती आहे का?
काहीच होत नाही लोकांना.
प्रत्येकामध्ये एक प्रकारची स्किल आहे.
आवाज येतोय का कमेंट करून कळवा.
एक बार
लाईव्ह असलेल्या सर्वांना विनंती आहे की
फुकटच पाहिजे.
133 तास असतात का?
वक्त्याचा आवाज येतोय की नाही, आवाज.
हे स्किल असताना आपण जरा
ओके, धन्यवाद.
त्याच्यामुळं आपणाला हे आंदोलन पोलीस प्रशासनानं सहकार्य केल्यामुळं 1 वाजेपर्यंत.
आणि त्याला म्हणजे तुम्ही तिथंच बसा, मी बंद करतो आता योजना, बस झालं.
या लाईव्हची जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करा.
त्यामुळं मी माझी भूमिका बाबा बोलल्यानंतर एक 5 मिनिटामध्ये मी शेवटी बोलेन.
हव्या गद्या लोकांच्या लढा लढणं सुरू ना.
बाबाची भूमिका ऐकल्यानंतर मी बोलेन, बरं का? म्हणून आता प्रशिक्षणार्थ्यांच्या नेतृत्वापैकी कुणी बोलायचं राहिलं नाही ना?
ते आहे बघा घरचं मोठं.
कुणाची इच्छा नाही, कुणाची असेल तर बोला. मुक्त व्यासपीठ आहे. आता काही नाही ना? मग आता आपणाला आपलं खंबीर नेतृत्व असते अमरावतीमधून आपल्याला महाराष्ट्रात सगळ्यांना साथ देणारे आदरणीय प्रकाशदादा साबळे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींना त्यांच्या पहाडी आवाजामध्ये मार्गदर्शन करावं, अशा प्रकारची विनंती करतो.
काही नाही.
आजच्या या एकनाथ नानांच्या गावामध्ये
बापच माणूस हातात
हात धरायची गरज नाही.
महाराष्ट्र राज्याच्या युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने आज आपण
आणि जर टाकलं ना, मान वरच राहते तिची. हो.
केली तू
काळी दिवाळी साजरी करत जिंदगी उपस्थित
बेरोजगारी घालतं.
सध्या प्रकाशदादा साबळे आपण बघू शकतो त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांची जी संख्या आपण बघितली विद्यार्थी मित्रांनो, फार कमी आहे, फार फारच कमी आहे. म्हणजे हा जो आकडा आहे तो इतका कमी आहे.
तू नाही केली.
आपण एकीकडे गोष्ट करतो 1.75 लाख विद्यार्थ्यांची आणि तिथे 1700 विद्यार्थीसुद्धा नाही आहेत. लाज वाटली पाहिजे खऱ्या अर्थानं. अशा पद्धतीने जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर यश मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. अशा पद्धतीनं मला वाटत नाही की यश मिळेल म्हणून. तुम्ही लिहून इतक्या संख्याबळावरती राज्य शासन GR काढणार नाही. अरे घरी बसून कमेंट करणार आहे ना, विसरून जा, ठीक आहे. त्याच्यामुळं आता तुमचं नेतृत्व करावं की नाही हाही प्रश्न नेतृत्वाने एकदा करायला पाहिजे, असं माझं नेतृत्वाला सांगणं आहे. कोणाच्या भरोश्यावर करणार आहे ते आंदोलन? हे 400-500 मुलांच्या भरोश्यावरती यश मिळणार नाही आहे. त्यामुळं फुकट सर्वांना पाहिजे, यश कोणाला नको असते, यश प्रत्येकाला हवं असतं. काम करायची आणि ताकदीनं लढण्याची हिंमत मला वाटते या प्रशिक्षणार्थी बांधवांमध्ये दिसत नाही. प्रामाणिकपणाने सांगतो, मी जी संख्या आज मी त्या ठिकाणी बघत आहे ते तर बरं झालं की नेतृत्व खंबीर आहे, चाकूरकर साहेब असतील, बाबा असतील, नाही तर फक्त प्रशिक्षणार्थी बांधवांच्या भरोश्यावर हे आंदोलन जिंकणेच नाही, हे आंदोलन यशस्वी होऊच शकत नाही असं माझं ठाम मत आहे, ठाम मत आहे माझं.
मग काय करू का बरं?
इतके म्हणजे आता काय मला काय म्हणायचं, कायमस्वरूपी रोजगार पाहिजे असेल तर पोरं रात्रंदिवस लायब्ररीमध्ये अभ्यास करतात.
मग करा, जेवण करा पहिले. पहिले
तुम्हाला जर रोजगार पाहिजे असेल तर तुम्हाला सुद्धा आंदोलनाला जर येता येत नसेल तर बाबांनो कार्यमुक्त व्हा.
मी जेवा म्हणे. ठेव ठेव ठेव, मग
ह्या आंदोलनामधून तुम्हाला काही मिळेल असं मला वाटत नाही. काही कामी नाही, काही कामी नाही. अशांना यश मिळणार नाही हे माझं स्पष्ट ठाम ठाम मत आहे. यश मिळणार नाही अशांना, ठीक आहे. आज मी सर्व चॅनलवरती जे ऑनलाईन व्ह्युअर्सची सुद्धा संख्या पाहतो ती सुद्धा प्रचंड कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कसं यश मिळणार आहे?
खेळणं घेतो म्हणलं.
मला नाही वाटत की आपण यशस्वी होणार आहोत अशा पद्धतीने.
तू खेळता म्हणे आतापासून.
सध्या प्रकाशदादा साबळे मार्गदर्शन करत आहेत, बघूयात काय होते तर.
काय?